महादेवी हत्तीन प्रकरणी हायपॉवर कमिटीपुढे सुनावणी नाहीच झाल्याचं बघायला मिळत आहे. पेटानं घेतलेल्या आक्षेपामुळे सुनावणी झालीच नाहीये. वनतारा आणि नांदणी मठानं सादर केलेल्या एकत्र उत्तरावर पेटानं आक्षेप घेतलेला होता. लवकरच हायपॉवर कमिटीकडून सुनावणीची नवी तारीख दिली जाणार अशी ही माहिती समोर येते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी,
महादेवीनी हत्येच्या संदर्भात या सगळ्या प्रकरणाचं हाय पॉवर कमिटीकडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलेलं आहे आणि नांदणी मठामध्ये महादेवी हत्तीन पाठवण्यासंदर्भामध्ये एक भूमिका दोन्ही गटाने म्हणजे खास करून मठ आणि वनतारा यांनी एकच भूमिका घेतलेली आहे. एकत्र भूमिका घेतल्यामुळं एक प्रकारे महादेवी हत्तीनीचा मार्ग सुकर होईल अशी अपेक्षा होती, मात्र पेटानं आक्षेप घेतलेला आहे. खास करून महादेवी हत्तीनीच्या आरोग्यासंदर्भामध्ये जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत, तिला काही आजार आहेत असं जे सांगण्यात आलं होतं सुरुवातीला, या सगळ्या संदर्भामध्ये वनतारा असो peta असो यांनी सगळ्यांनी एकत्रित मिळून वनताराला पाठवण्याचा जो निर्णय घेतला होता हाय पॉवर कमिटीच्या अहवालानुसार, त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं होतं. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा एकदा हाय पॉवर कमिटीकडे हे प्रकरण वर्ग केलेलं आहे आणि या प्रकरण वर्ग प्रकरण केल्यानंतर या संदर्भामध्ये वनतारा आणि मठ जो आहे तो नांदणी मठ हा एकत्रितपणे आपली भूमिका मांडताना पाहायला मिळाला. मात्र पेटाने आक्षेप घेतल्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये सुनावणी झालेली नाही. आता पुढची तारीख मिळाल्यानंतर या संदर्भामध्ये काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्की शिवाजी, करते पुढची तारीख या सुनावणी संदर्भात कधी मिळते हे बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.